राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आज काही पदाधिकारी झालेले आहेत काही सहकारी झालेला त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन घेऊ नका कुठं चौकल्याला सरफडू नका तिथं जाऊन कुठं टॅकठॅक ढागात गोळी मारू नका त्याच्यात बदलामी जो मारेल त्याची पण होईल आमच्या पक्षाच्याच माहीत त्याची पण होईल काय आमचा ता दोष आम्ही सांगतो व्हायला धडा हे नाही ना चालणार आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास सुनेला दिला आम्ही सांगितलं आम्ही चांगला म्हणून तुम्ही बोलवलं उद्या सरपंचाच्या घरात लग्न असेल बोलवलं आम्ही झालं आम्हाला काय माहिती पुढं काय दिवा लागणार ते जर माहिती असलं तर नाही झालं एक माणूस की लक्षात ठेवा न बाबा जातीचा पातीचा नात्याचा भोत्याचा विचार न करता जाती सरोखा ठेवा ते शिवशाहू फुले आंबेडकर यांची विचारधारा आहे ही आपल्याला अन्नभाऊ काट्यांची विचार झाला उद्योग काही असतील राजमाता जिजाऊ असतील क्रांतीज्योति सावित्रीबाई फुले असतील रमाई माता असतील ह्या सगळ्यांनी तो विचार मानलेला आहे